अहो काय विचारता, मी का रडतोय? आईनं अहो आईने मला चांगले मारले. का म्हणून काय विचारता? मी शाळेतून आल्यावर मला कडाडून भूक लागली होती. माझ्या हातातील जेवणाचे ताट होते. म्हटले छान टीव्ही बघत बघत जेवणाचा आनंद घ्यावा. आमच्या घरातील पांढरी शुभ्र फरशी आईने नेमकी पुसली होती. ओल्या फरशीवरून पाय घसरून मी धपकन खाली पडले. माझ्या ताटातील सगळी भाजी फरशीवर सांडली. झाले. आईचा असा पारा चढला म्हणून सांगतो. आईच्या हातातल्या झाडूने सपासप सपासप असे बडवले ना तिने मला, काही विचारू नका. अगं आई गं, अजूनही दुखते आहे. हे बघा, अजूनही माझ्या पायावर वळ दिसत आहेत. आता तुम्हीच सांगा, मला हे कळत नाही. परवा मीनू मावशीच्या बाळाने शी केली फरशीवर. मला तर इतकी किळस येत होती म्हणून सांगतो. तो आवाज, तो घाणेरडा वास, शी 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 होता तर होता तर मी म्हण मी म्हणत होतो की आईला ते चांगले. तेव्हा आईला मावशीला आई मावशीला म्हणते कशी, अगं असू दे, लहान बाळ आहे ना ते. तेव्हा नाही दिसला तिला दिसत तिला स्वच्छता. या स्वच्छता प्रिय आईचे काय करावे समजत नाही. धन्यवाद.
Very good.
हा.